बाहेरचं एवढं छान वातावरण पाहून कोणाचं मूड नाही होणार कॉफी प्यायला जायचा. तर तसंच काहीसं झालं. कधी कधी काही प्लॅन नसतो पण अचानक गोष्टी ठरतात, तसंच काहीसं झालं. गेले तीन चार संडे आम्ही सतत बाहेर आहोत, म्हणजे बाहेरच फिरतोय दर संडेला, म्हणून या संडेला स्टॉप घेतला. दिवस असाच गेला, पण रात्री श्वेता आली आणि अचानक कॉफी प्यायला जायचा प्लॅन ठरला. विकी घरी होता, त्याला म्हटलं चल जाऊयात आपण कॉफी प्यायला. आणि आम्ही छान असं कॅफे निवडला, जसं की आम्हाला आवडतो शांतता, सायलेंट आम्हाला असं आवडतं. आम्हाला गजबजलेले ठिकाण अजिबात आवडत नाही. आणि कॅफेत आलो. कॅफे पाहू शकतो तुम्ही किती सुंदर आहे. आणि विकीच्या खूप जवळचा फ्रेंड आहे, तर त्याचा हा कॅफे आहे, Cafe Fuloora. एकदम शांतता, एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे लोक होते पण एकदम सायलेंट, म्हणजे जसं की आम्हाला हवं होतं तसंच होतं सेम. इथल्या लाईट्स, इथले वुडन टेबल्स खूप छान. आम्ही छान कोल्ड कॉफी ऑर्डर केली, चौघांना चार. वेदाला काही घेतली नाही त्याने कोल्ड कॉफी. आणि खरं सांगते, मूड एकदम फ्रेश झाला. तुम्ही नक्की जा कॅफे फुलोरा. इथलं म्हणजे शब्दात सांगता येणार नाही, खूप छान कॅफे आहे. सायलेंट म्युझिक खूप भारी वाटत होतं. खूप साऱ्या गप्पा झाल्या, खूप सारे फोटोज काढले. कधी कधी प्लॅन न करता काही गोष्टी दिवस खूप खास करतात, तसंच काहीसं झालं आज. तर तुम्ही कधी भेट देताय कॅफे फुलोराला? सगळे क्षण कैद करायचे ब्लॉगमध्ये मी विसरले. जितकं जितकं शूट करता आलं मी तितकं नक्की शूट केलं. फोटोज काढायला हा भरपूर बऱ्यापैकी छान प्लेस आहे. बाहेर पण खूप शांत, खूप छान आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.